नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार विशेष श्री महालक्ष्मी मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला बुगडी घडवा ग. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला बुगडी घडवा ग. बुगडी शोभते शोभते हो कानात, बुगडी शोभते शोभते हो कानात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, आईला पैंजण घडवा ग. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, आईला पैंजण घडवा ग. पैंजण शोभती शोभती हो पायात, पैंजण शोभती शोभती हो पायात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. लक्ष्मी माता की जय. धन्यवाद.